जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सुद्धा आला होता. बकासूर आणि रायगावच्या वजीरने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. मित्रांनो, सेमी क्रमांक 1 मध्ये बकासूर आणि रायगावच्या वजीरने सुंदररित्या सेमीला सुट्टा निकाल घेतला आहे आणि गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गुलालासाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, खूप दिवस आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गुलालासाठी संघर्ष करत होता. तर मित्रांनो, त्यामुळे बकासूरच्या अस्तित्वावरती बरेच जणांनी प्रश्न निर्माण केले होते. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले आहे. तर मित्रांनो, ज्या ज्या वेळेस बकासूरच्या अस्तित्वावर प्रश्न येत असतो त्या त्यावेळेस आपल्या सर्वांचा लाडका बकासूर करून दाखवत असतो. तर मित्रांनो, अखेरकार आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा गुलालाचा संघर्ष संपला आहे. तर मित्रांनो, बकासूर आज फायनलसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? बकासूर आणि रायगावचा वजीर आज प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का? ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.